नमस्कार मंडळी, राज्य सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वाची योजना चालू करण्यात आलेली आहे, अग्रिस्टेक योजना, अर्थातच युनिक Farmer ID योजना. या युनिक IDचा आपल्याला काय फायदा होणार आहे आणि ही ID काढत असताना आपल्याला काय काय अडचणी येत आहेत, त्याचबरोबर आपल्या आधार कार्डसोबत नेमकी कोणती माहिती जोडलेली असायला पाहिजे याच्यावरती थोडक्यात नजर टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर ही जर ID आपण काढली तर याचा आपल्याला काय फायदा होणार आहे, कोणत्या कोणत्या योजनेचे आपल्याला पैसे मिळतात याच्यावरती थोडक्यात नजर टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. आता ज्या पद्धतीने आपली नुकसान भरपाई असेल, पीक विमा असेल, त्याचबरोबर PM किसानचे पैसे असतील, नमो योजनेचे पैसे असतील, हे सर्व काही आपल्या शेतकऱ्यांना अनुदानाच्या अंतर्गत म्हणजे आधार बेसवर हे पैसे आपल्या खात्यावर आतापर्यंत जमा होत होते, शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होत होते. यापूर्वी आपल्या खात्यावर पैसे ज्या पद्धतीने अकाउंटच्या माध्यमातून जमा केले जात होते त्याच पद्धतीने आता हे आधार बेसवर पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जात आहेत. परंतु यामध्ये बऱ्याच काही अडचणी शेतकऱ्यांना आहेत. आता माझं नाव आहे गणेश विठ्ठल ठाकरे आणि बँकेचं पासबुकवर नाव आहे गणेश विठ्ठलराव ठाकरे, म्हणजे वडिलाच्या नावामध्ये राव लागलेले आहे किंवा एखाद्या आडनावामध्ये एखाद्या अक्षराचं करेक्शन असेल, एखादं अक्षर चुकीचं असेल आणि सातबाराचं नाव चुकीचं असेल किंवा ते सर्व माहिती मॅच होत नाही, म्हणजे तिन्हीची माहिती एकत्र येत नाही, त्या कारणाने शेतकऱ्यांचे पैसे हे वाटप केले जात नाहीत. याचबरोबर पीक विम्याचे काही मोठाला घोटाळे असतील, शेतकऱ्यांचे पीक विम्याच्या संदर्भात काही बीडसारखा प्रकार झालेला असेल, बीडच्या माध्यमातून काही शेतकऱ्यांच्या त्या पीक विमा कंपनीच्या माध्यमातून संगमत करून पीक विमा भरण्यात आला होता आणि त्यामध्ये मोठा फायदा त्या जे पीक विमा भरणारे लोक होते किंवा ते कंपनीचे जे त्यांचे काही प्रतिनिधी होते त्यांच्या माध्यमातून ते संगमत झालं आणि पीक विमा भरून बऱ्याच शेतकऱ्यांचा पीक विमा त्या लोकांनी उतरला होता. परंतु असं होणार नाही, त्यासाठी आता farmer unique ID ही चालू करण्यात आलेली आहे आणि farmer unique ID आपल्याला काढत असताना बऱ्याच काही अडचणी यामध्ये येत आहेत. तर आपण बघू शकतो की आपल्या आधार कार्डची पाठीमागची बाजू असेल, ही अशा पद्धतीच्या समोरची बाजू आहे आणि ही मागची बाजू आहे. आता हे माझं नाव आहे, माझ्या नावावरती बघा तुम्ही, तुम्हाला दिसणार नाही, परंतु ज्या पद्धतीने या ठिकाणी गणेश विठ्ठल ठाकरे म्हणजे गणेश विठ्ठल ठाकरे म्हणजेच वडिलाचं नाव असायला पाहिजे होतं आणि आडनाव असायला पाहिजे होतं. त्याचबरोबर त्या ठिकाणी आपला ॲड्रेस असायला पाहिजे, म्हणजे आपलं गावाचं नाव असायला पाहिजे, तालुका जिल्हा असायला पाहिजे आणि त्याचबरोबर आपलं पोस्ट असायला पाहिजे. परंतु या पाठीमागे ती डिटेल दिसत नाही किंवा आपण 10 वर्षाचा अगोदर असलेलं आधार कार्ड आहे ते सुद्धा आपण अधिक वापरता आहे, कुठेतरी झेरॉक्स काढतो आणि ती फॉर्म भरण्याकरता आपण ते डॉक्युमेंट देतो. परंतु ज्या पद्धतीने आपलं वय असते त्या वयानुसार त्याचे फिंगरप्रिंट असतील, डोळे असतील किंवा चेहऱ्याचा भाग असेल ते पूर्णपणे बदलून जातो. त्या कारणाने ते आपलं आधार कार्ड अपडेट करणं गरजेचं असणार आहे. त्याचबरोबर आपल्या पाठीमागून आधारवर परत सांगतो मी, आधारवर आपली पूर्ण डिटेल असली पाहिजेत, म्हणजे आपल्या वडिलाचं नाव असलं पाहिजे, आडनाव असलं पाहिजे, आपण कोण्या गावचे आहोत ते असला पाहिजे, मुक्काम असला पाहिजे आपला, त्याचबरोबर आपलं पोस्ट असलं पाहिजे, तालुका जिल्हा असला पाहिजे, हे सर्व गोष्टी असल्या पाहिजेत तरच आपल्याला या युनिक IDमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता ज्या पद्धतीने पीक विमा असेल, नुकसान भरपाई असेल, त्याचबरोबर पीक कर्ज असेल, पुनर्गठन असेल, त्याचबरोबर आपले PM किसानचे पैसे असतील, नमो योजनेचे पैसे असतील, केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या काही आपल्याला सबसिड्या मिळतात, अर्थातच ज्या पद्धतीने आपल्याला एखादं स्प्रिंकलर घेतलेलं असेल, ड्रीप घेतलेलं असेल त्याची सबसिडी असेल, एखादा ट्रॅक्टर घेतलेला असेल त्याची सबसिडी असेल, त्याचबरोबर एखादे अवजार असलेले ट्रॅक्टरचे त्या संदर्भात आपली जी सबसिडी असेल, आणि आता नवीन पोखरा योजना चालू करण्यात येणार आहे. जे काही शासनाच्या सवलती आहेत राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या, या आपल्या डायरेक्ट खात्यावर पैसे सबसिडी आहे ते डायरेक्ट जमा केले जाणार आहेत. त्यासाठी आपल्याला फार्मर युनिक ID ही महत्त्वाची असणार आहे. ही फार्मर ID जर आपण नाही काढली तर आपल्या यामध्ये पीक विमा मिळणार नाही, नुकसान भरपाईचे पैसे मिळणार नाहीत, त्याचबरोबर बँकेचं कर्ज मिळणार नाही, त्याचबरोबर आपल्याला नमो योजनेचे पैसे मिळणार नाहीत, कोणत्याही प्रकारच्या राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या ज्या सबसिडी आहेत त्याही सुद्धा आपल्याला मिळणार नाहीत. त्यासाठी आपल्याला फार्मर युनिक ID ही काढणं बंधनकारक असणार आहे. जर आपण नाही काढले तर आपलं यामध्ये कोणत्याही प्रकारचा फायदा हा दिला जाणार नाही, पूर्णपणे आपलं नुकसान होणार आहे. आणि त्याचबरोबर ज्या काही जे काही शेतीचे व्यवहार असतात त्यामध्ये बरेच काही फ्रॉड होतात, बऱ्याच काही खरेदी विक्रीचा व्यवहार होतो. एखाद्या शेतकऱ्याच्या नावावर 10 एकर जमीन असते, त्यातली खरेदी आपण एखादी विक्री केलेली असते, त्या विक्रीच्या टायमाला एखाद्या चुकीनं किंवा एखादा फ्रॉड म्हणून त्या ठिकाणी आपली खरेदी पत्रकाच्या माध्यमातून जी जमीन दिलेली असते त्यामध्ये काही तफावती होतात. कोणाला 1 एकर द्यायचं असेल तिथं 1.5 एकर दिल्या जाते, असे काही जे गोष्टी होतात. त्यासाठी फार्मर युनिक ID महत्त्वाची असणार आहे. त्याच्यामध्ये आपलं ज्या पद्धतीने आपलं व्यक्तिगत आधार कार्ड आहे तसं आपल्या जी सातबार आहे त्या सातबाराचं हे आधार कार्ड असणार आहे. त्यामध्ये आपला पीक विमा असेल, त्याचबरोबर नुकसान भरपाई असेल, त्याचबरोबर आपण एखादं बोरची नोंद केलेली असेल, सोलरची नोंद केलेली असेल, त्याचबरोबर आपण ज्या पद्धतीने ई पीक पाहणी करतो ती काही सर्व माहिती असेल त्या फार्मर युनिक IDमध्ये असणार आहे. आणि ही ID आपल्या शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची असणार आहे. त्यासाठी आपण ID नसेल काढली तर आपण ID काढून घ्या. त्याचबरोबर आपला आधारला मोबाईल नंबर लिंक करून घ्या. आपला आधार कार्ड जर जुना असेल तर 10 वर्षा अगोदरचं जे आधार कार्ड असेल ते आपण अपडेट करून घ्या. अशा पद्धतीची एक सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आला तर शेअर करा. जय शिवराय.